घटना आहे अमरावतीमधून. एका पोलीस महिला कर्मचाऱ्यासोबत काय झालं होतं पहा. अमरावतीमध्ये पोलीस महिला कर्मचाऱ्याचा मृतदेह आढळून आला होता आणि त्यानंतर चोरीच्या बहाण्याने तिचा मृत्यू झाला किंवा चोरट्यांनी तिला मारून टाकलं असं सर्वांसमोर आलं होतं. चोरीचा बनाव रचला होता, परंतु हाच बनाव अक्षरशः या महिलेच्याच पतीने रचलेला होता आणि प्रकरणात आता एक नवीन ट्विस्ट आलेला आहे. ही घटना 3-4 दिवसापूर्वीच घडली होती, परंतु पोलीस याचा तपास घेत होते आणि त्यानंतर असं जे पुढं सत्य समोर आलेलं आहे की सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकली. अक्षरशः पोलीस जो पती होता तोच या सर्वांचा करता धरता होता हे समोर आलेलं आहे. असं या घटनेमध्ये काय झालं होतं ते पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही gunhegari vaasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता अमरावतीमध्ये झालं असं होतं की या महिला कर्मचाऱ्याचा मृतदेह आढळून आला होता. मग चोरीचा बनाव रचल्यानं असं सर्वांना वाटत होतं की चोरट्यांनीच या महिलेला मारून टाकलेलं आहे आणि त्यानंतर चोरी केलेली आहे. परंतु पोलिसांनी जेव्हा याचा तपास केला तेव्हा पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. अमरावतीमधून ही धक्कादायक घटना समोर आली. महिला पोलीस कर्मचाऱ्याची घरातच हत्या करण्यात आली. या घटनेने शहरात खळबळ उडाली होती. आशा घुले वय वर्ष 38 असं या मृत महिलेचं नाव आहे. अमरावती शहराच्या फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील गुरुकृपा कॉलनीमध्ये ही घटना घडलेली आहे. आशा घुले या अमरावतीमधील फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होत्या. दरम्यान या प्रकरणात पोलीस तपासामध्ये आता धक्कादायक ट्विस्ट समोर आलेला आहे. तो म्हणजे की आशा घुले यांची हत्या दुसरी तिसरी कोणी केली नसून त्यांच्या पतीनेच केली असल्याचं समोर आलेलं आहे. राहुल तायडे असं या आरोपीचं नाव आहे. विशेष म्हणजे आरोपी हा राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत आहे. राहुल तायडे यानेच आपली पत्नीच्या हत्येचा कट रचल्याचं समोर आलं. त्याने अगोदरच महिनाभरापूर्वीच आपल्या पतीला कसं मारायचं त्याने त्या हत्येचा कट रचला होता. त्याने मग मित्रांची सुद्धा मदत घेतली होती. मग त्यानंतर जो चोरीचा बनाव होता तो पोलिसांनी कसा बाहेर काढला ते आता पुढे पहा. दोन मित्रांच्या मदतीने आपली पत्नी आशा घुले यांचा गळा दाबून राहुलने हत्या केली. धक्कादायक म्हणजे आरोपीने एका महिन्यापूर्वीच पत्नीच्या हत्येचा कट रचला होता. अमरावतीच्या फ्रेझरपुरा पोलिसांनी आरोपीला अटक केलेली आहे.
आता हे संपूर्ण जे घडलेलं आहे तेही एका कारणामुळेच. आता ते कारण काय आहे ते पहा. आरोपी राहुल तायडे याच्या एका महिलेशी प्रेम प्रकरण होतं. त्यातून पती पत्नींमध्ये अनेकदा खटके उडत होते, सतत वाद होत होते अशी माहिती समोर आली. 4 ते 5 वर्षापासून आरोपीचं एका दुसऱ्या महिलेसोबत प्रेम प्रकरण होतं. यातून त्यांचे वाद होत होते. यापूर्वी एकदा या प्रकरणात आशा घोले यांनी पोलीस ठाण्यात तक्रारसुद्धा दाखल केली होती. आशा घोले यांचा मृतदेह त्यांच्या अमरावतीमधील घरात आढळून आला होता. या घटनेने खळबळ उडाली. त्यांची गळा आवळून हत्या करण्यात आली. मात्र या प्रकरणातील आरोपी शोधून काढण्यात पोलिसांना यश मिळालं आहे. आरोपीनेच आपल्या पत्नीचा मित्रांच्या मदतीने खून केल्याचं समोर आलं. पोलिसांनी आरोपीला अटक केली. धक्कादायक म्हणजे आरोपीने हत्यापूर्वी चोरीचा बनाव रचल्याचं देखील समोर आलं. पतीने असं ठरवलं की आपल्या पत्नीला आता ठार करायचं, कारण ती अडथळा निर्माण करते, तिच्यामुळे सतत घरात भांडणे होत आहेत, म्हणून त्याने पत्नीचा काटा काढण्याचं ठरवलं. मग त्याने 2-3 मित्रांना हे सांगितलं आणि त्यानंतर मित्रांनी सुद्धा लगेच होकार दिला. मग तिला कसं मारायचं यांची प्लॅनिंग महिनाभरापासूनच सुरू होती. मग अक्षरशः नवऱ्याने एके दिवशी पत्नीचा गळा आवळला आणि त्यानंतर तिला मारून टाकलं. त्यानंतर चोरीचा बहाणा केला. आरोपी पतीने चोरीचा बनाव रचला. मित्रांच्या मदतीने खून केल्याचं समोर आलं. पोलिसांनी आरोपीला अटक केली. आरोपीने हत्येपूर्वी चोरीचा बनाव रचला, जेणेकरून लोकांना वाटेल की चोरट्यांनीच पत्नीचा आहे तो खून केलेला आहे असं सर्वांना वाटावं. परंतु पोलिसांनी सहजपणे हे गूढ जे आहे उकललेलं आहे. अशी ही घटना अमरावतीमधून समोर येत आहे. महिला पोलीस कर्मचाऱ्याची घरातच हत्या केली आणि या घटनेनं शहरातच खळबळ उडालेली आहे. म्हणजे आपले पोलीस दल सुद्धा आता किती कुठल्या थराला पोहोचलेले आहेत अशाच कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेले आहेत. भलाईचा जमाना राहिलेला नाही, जिकडे तिकडे प्रेम संबंध अशी प्रकरणं वाढतच चाललेली आहेत. अक्षरशः बिहारमधल्या घटना आता महाराष्ट्रात घडू लागलेल्या आहेत. लोक मागचा पुढचा कशाचाही विचार करत नाहीत, अगदी सहजपणे एका व्यक्तीला मारून टाकतात. अशीच घटना एक घडली होती. अक्षरशः बेंचच्या बाकावर बसण्यापासून जो वाद होता तो विकोपाला गेला आणि 11वीतील मुलाला ठार मारल्याची घटना महाराष्ट्रातून नुकतीच समोर आलेली आहे. त्यानंतर ही एक घटना सध्या समोर येत आहे. म्हणजे महाराष्ट्रात अगदी मुंग्यांना चिलटांना मारल्यासारखं लोकांना मारलं जात आहे. मग माणूस मारण्यापूर्वी विचारसुद्धा करत नाही, कारण की याला सर्व कारणीभूत आहे आपले जे कायदे कानून आहेत ते याला कुठेतरी कारणीभूत आहेत. कारण की माणूस हा विचार करतोय की जरी व्यक्तीला ठार केलं तरी त्याला काहीच होणार नाही, कारण की आपले कायदे कानून असे महाराष्ट्रातील तेवढे पातळीचे आहेत, म्हणजे भंगार कायदे आहेत असंच लोकांचं म्हणणं येत आहे. तर अशी ही घटना अमरावतीमधून होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.